गमा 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 दा मादा मदानी दानी दानी सा नी ध मग सा अहमदनगर अहमदनगर.
सर नमस्कार, कसे आहात?
नमस्ते, एकदम मजेत.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत ज्याची उत्तरं तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत.
वा बर, वाह वाह, जरूर.
तर सुरू करूयात प्रश्नाला. स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक संधी तुम्हाला मिळते, काय सांगाल?
स्वातंत्र्यवीरांबरोबरच कलाकारांनी पण आपलं बलिदान दिलं आहे, ज्यामध्ये आपल्याला पलुस्करांचं आणि ओंकारनाथ ठाकूरांचंही स्मरण केलं पाहिजे.
नगरच्या बोली भाषेतील असा एक शब्द ज्याने नगरी असल्याची ओळख होते, नगरची विशेष ओळख काय?
काय राव, सर्व धर्म समभाव.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय?
अहमदनगरला संगीत पंढरी करायचं आहे.
तुमच्या शैलीत नगरकरांना काय सांगाल?
ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेल्या शब्दात वसुधैव कुटुंबकम, आता विश्वात्मके देवे, वसुधैव कुटुंबकम.
खूप खूप धन्यवाद सर.
स्वागत.